akashvanimumbai Kaustubh Patait प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. MAHARASHTRA चे नवे राज्यपाल म्हणून आचार्य देवव्रत यांचा उद्या शपथविधी. मराठा ओबीसी आरक्षणावरून सुरू असलेल्या संघर्षावर सर्वांनी एकत्रित चर्चा करून मार्ग काढला पाहिजे, अशी शरद पवार यांची भूमिका. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांची निवड. हिंसक कारवायात सहभागी असल्याचा आरोप असलेल्या जहाल नक्षलवाद्याला भामरागड इथून अटक. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि पाकिस्तान आमनेसामने. गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत हे उद्या MAHARASHTRA च्या राज्यपालपदाची शपथ घेतील. उद्या सकाळी 11 वाजता त्यांचा शपथविधी होईल. या शपथविधी समारंभासाठी त्यांचं आज MUMBAI त आगमन झालं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी MUMBAI सेंट्रल रेल्वे स्थानकावर त्यांचं स्वागत केलं. त्यांना रेल्वे पोलिसांच्या वतीनं आणि त्यानंतर राजभवनात पोहोचल्यावर MUMBAI पोलिसांच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. CP Radhakrishnan यांची उपराष्ट्रपतीपदावर निवड झाल्यानंतर ते MAHARASHTRA च्या राज्यपालपदाच्या जबाबदारीतून मुक्त झाले होते. त्यानंतर राष्ट्रपतींनी सध्या गुजरातचे राज्यपाल असलेल्या आचार्य देवव्रत यांच्याकडे MAHARASHTRA च्या राज्यपालपदाची अतिरिक्त जबाबदारी सोपवली होती. राज्यात मराठा ओबीसी आरक्षणावरून सुरू असलेल्या संघर्षावर सर्वांनी एकत्रित चर्चा करून मार्ग काढला पाहिजे, असं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी म्हटलं आहे. ते आज राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या राज्यस्तरीय शिबिराच्या पार्श्वभूमीवर बातमीदारांशी बोलत होते. आज वेगवेगळ्या समाजांच्या समित्या नेमल्या जात आहेत, मात्र सरकार हे एका जातीचं किंवा समाजाचं नसून सर्वांचं आहे, म्हणून अशा समित्यांची नियुक्ती करताना व्यापक दृष्टिकोन ठेवला पाहिजे, असं ते म्हणाले. आम्हाला सामाजिक ऐक्य हवं आहे. MAHARASHTRA चं वैशिष्ट्य असलेला सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी काही व्यापक कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करू, असं पवार यांनी सांगितलं. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्यामागं आपला हात असल्याचा पवार यांनी इन्कार केला. पक्षाच्या शिबिरातही त्यांनी ही भूमिका अधोरेखित केली. राज्य सरकारनं आरक्षणाच्या बाबतीत आपली भूमिकेबाबत अद्यापही कोणती स्पष्टता आणलेली नाही, त्याउलट राज्य सरकार समाजात कटुता वाढेल असे निर्णय घेत आहे, अशी टीका त्यांनी केली. शेतकऱ्यांच्या बाबतीत केंद्र आणि राज्य सरकार बघ्याची भूमिका घेत असेल तर त्यांना ठोस पावलं उचलायला भाग पाडण्यासाठी आपल्या पक्षानं कार्यक्रम हाती घ्यायला हवा, असं आवाहन त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना केलं. वस्तू आणि सेवा कराअंतर्गत केंद्र सरकारनं आरोग्य क्षेत्राशी संबंधित केलेल्या कर सुधारणांमुळे औषधं, वैद्यकीय उपकरणं आणि उपचार स्वस्त होणार आहेत. याबाबत अधिक माहिती ऐकूया आमच्या प्रतिनिधीकडून.
जीएसटीमध्ये झालेल्या सुधारणांमुळे कर्करोग आणि इतर गंभीर आजारांच्या उपचारांसाठी वापरल्या जाणाऱ्या 36 जीवरक्षक औषधांवरचा वस्तू आणि सेवा कर रद्द केला असल्यानं उपचारांवरच्या खर्चात मोठी बचत होईल. या व्यतिरिक्त गॉज, बँडेज, रोगनिदान चाचणी संच, ग्लुकोमीटर आणि थर्मामीटर यांसारख्या विविध वैद्यकीय उत्पादनांवरील जीएसटीही 12 टक्क्यांवरून 5 टक्क्यांपर्यंत कमी केला आहे. चष्मा आणि कॉन्टॅक्ट लेन्सेस यांच्यावरचा कर कमी करून 5% इतका केला आहे. आरोग्य विमा आणि आयुर्विम्याच्या प्रीमियमवरही आता शून्य जीएसटी लागू झाल्यानं प्रीमियमची रक्कमही लक्षणीयरित्या कमी होईल. औषध आणि विमा अशा दोन्ही क्षेत्रात काम करणारे संतोष गायकवाड याबाबत म्हणाले.
औषधोपचाराच्या खर्चात तर बचत होईलच, पण अनेकदा पैसे कमी असल्यानं उपचारासाठी उशीर होतो. तो आता खर्च आटोक्यात असल्यानं होणार नाही. शिवाय आरोग्य विमा आणि जीवन विमा करमुक्त झाल्यामुळे ते संरक्षणही घेण्याकडे लोकांचा कल वाटेल असं मला वाटतं.
तर विमा क्षेत्रात काम करणारे अभिषेक परब म्हणाले.
आतापर्यंतच्या विमा प्रीमियमवर 18% जीएसटी आकारला जात होता, ज्यामुळे अनेक कुटुंबियांना आरोग्य व जीवन विमा घेणे महागडे वाटत होते. नव्या निर्णयामुळे विमा हप्ते स्वस्त होतील आणि सामान्य नागरिकांना विमा घेणे अधिक परवडणारे होईल. यामुळे मध्यमवर्गीय आणि अल्प उत्पन्न गटातील कुटुंबामध्ये विमाचा प्रसार वाढण्याची अपेक्षा आहे.
सातारा इथं होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांची निवड करण्यात आली आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या आज पुण्यात झालेल्या बैठकीत एकमतानं ही निवड झाल्याचं महामंडळाचे सदस्य प्राध्यापक रामचंद्र काळुंखे यांनी आकाशवाणीला सांगितलं. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले हे या संमेलनाचे स्वागताध्यक्ष असतील. पुढल्या वर्षी 1 ते 4 जानेवारी दरम्यान हे संमेलन होणार आहे. विश्वास पाटील हे निवृत्त सनदी अधिकारी असून पानिपत, पांगिरा, संभाजी, झाडाझडती यासह अनेक कादंबऱ्यांचं लेखन त्यांनी केलं आहे. झाडाझडती या त्यांच्या कादंबरीला 1992चा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला होता. तसंच विश्वास पाटील सध्या साहित्य अकादमीच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. शंकर भीमा महाका या जहाल नक्षलवाद्याला पोलिसांनी भामरागड तालुक्यातल्या तिरकामटेच्या जंगलातून आज अटक केली. त्याच्यावर हत्या, जाळपोळ, भूसुरुंग स्फोटासह अनेक हिंसक कारवायात सहभागी असल्याचा आरोप आहे. 21 जानेवारी 2022 रोजी भामरागड तालुक्यातील डराज इरपणार मार्गावरल्या पेनगुंडा रस्त्यावरच्या कामावरल्या 19 वाहनांची जाळपोळ नक्षलवाद्यांनी केली होती. तसंच 15 नोव्हेंबर 2023ला लाहिरी इथं एका युवकाची हत्या करण्यात आली होती. या दोन्ही प्रकरणात शंकर महाकाचा शोध राष्ट्रीय तपास यंत्रणा घेत होती, असं पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी सांगितलं.
आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत दुबई इथं आज भारत आणि पाकिस्तान या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये सामना होणार आहे. रात्री 8 वाजता खेळाला सुरुवात होईल. गेल्या फेब्रुवारीनंतर पहिल्यांदाच दोन्ही संघ एकमेकांविरुद्ध खेळणार आहेत. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या विजेतेपदाच्या आशा आज फोल ठरल्या. पुरुष एकेरीच्या अंतिम सामन्यात लक्ष्य सेन चांगली कामगिरी करू शकला नाही. अवघ्या पाऊण तासात संपलेल्या या सामन्यात चीनच्या ली शी फेंगनं लक्ष्यला 21-15, 21-12 असं हरवलं. पुरुष दुहेरीच्या अंतिम सामन्यातही भारताच्या सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांना पराभव पत्करावा लागला. चीनच्या लियांग विकेंग आणि वँग चँग या जोडीनं त्यांच्यावर 19-21, 21-14, 21-17 अशी मात केली. ऊर्जा क्षेत्रात भारत आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत असून परदेशी इंधनावरचं अवलंबित्व कमी होत आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आज आसाममधल्या गोलाघाट जिल्ह्यात बांबूपासून बनवलेल्या पहिल्या जैवशुद्धीकरण आणि जैव इथेनॉल प्रकल्पाचं उद्घाटन तसंच नुमालीगड इथल्या पॉलिप्रोपिलिन प्लांटची पायाभरणी झाली, त्यावेळी ते बोलत होते. राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होत आहे. गेल्या 24 तासात MUMBAI उपनगर, पालघर, रायगड, बीड आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक पाऊस झाला. सोलापूरमध्ये वीज पडून एक जणाचा मृत्यू झाला तर एक जण जखमी आहे. नंदुरबारमध्ये घराची भिंत कोसळून एक जण जखमी झाला आहे. मराठवाड्यात जायकवाडी धरण 99.34% भरलं असून धरणातून मोठा विसर्ग सोडल्यानं गोदावरी नदीला पूर आला आहे. नदीकाठच्या अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. नागरिकांनी विशेष खबरदारी घ्यावी, सतर्क राहावं, विनाकारण धोकादायक ठिकाणी जाणं टाळावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. बीड जिल्ह्यात गेल्या 24 तासात एकूण सरासरी 44.4 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. एकूण 86 मंडळांपैकी 16 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद आहे. धाराशिव जिल्ह्यात काल झालेल्या जोरदार पावसामुळे नदी नाल्यांना आणि ओढ्यांना पूर आला आहे. चंद्रपूर जिल्ह्यात बामणी बल्लारशाह इथं वर्धा नदी इशारा पातळीवर वाहत आहे. आपत्कालीन परिस्थितीकरता सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनानं आपत्ती निवारण पथकांना दिल्या आहेत. यवतमाळ जिल्ह्यातल्या प्रस्तावित सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला विरोध दर्शवण्यासाठी आज उमरखेड तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी जनआक्रोश सभा घेतली. सुमारे 42 गावातल्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हा जलविद्युत प्रकल्प कायमचा रद्द करण्यासाठी एकमुखी ठराव मांडला. सीबीआयनं नाशिकमध्ये दोन बेकायदेशीर कॉल सेंटरवर छापे टाकून एका सरकारी कर्मचाऱ्यासह 5 जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. विमा अधिकारी आणि सरकारी कर्मचारी असल्याचं भासवून युनायटेड किंगडमच्या नागरिकांची फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. हवामान. येत्या 2 दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मराठवाड्यात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. MAHARASHTRA चे नवे राज्यपाल म्हणून आचार्य देवव्रत यांचा उद्या शपथविधी. मराठा ओबीसी आरक्षणावरून सुरू असलेल्या संघर्षावर सर्वांनी एकत्रित चर्चा करून मार्ग काढला पाहिजे, अशी शरद पवार यांची भूमिका. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांची निवड. हिंसक कारवायात सहभागी असल्याचा आरोप असलेल्या जहाल नक्षलवाद्याला भामरागड इथून अटक. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि पाकिस्तान आमनेसामने. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8:05 आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.